नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ आहे बघा 77वा. या पाठमध्ये आपण 3 एप्रिल 2024 या दिवशीचे बघा जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते सर्व आपण कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पुरुष खो खो संघाने कितवे राष्ट्रीय विजेतेपद पटकावले आहे? तर पर्याय ड 39वे विजेतेपद हे बघा महाराष्ट्र राज्याच्या पुरुष खो खो संघाने बघा पटकावले आहे. या खो खो स्पर्धा ज्या काही पार पडल्या तर त्याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा नवी दिल्ली या ठिकाणी या खो खो स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते आणि यामध्ये 39वे महाराष्ट्र राज्याच्या खो खो संघाने विजेते पटकावले आहे. आणि महाराष्ट्राच्या महिला संघाने कितवे विजेते पटकावले आहे? तर बघा 25वे महिला संघाने 25वे विजेतेपद पटकावले आहे आणि पुरुष संघाने 39वे विजेतेपद पटकावले आहे. दुसरा प्रश्न आहे, मुंबईमध्ये RBIचा कितवा स्थापना दिन हा बघा साजरा करण्यात आला? तर पर्याय क बघा 90वा स्थापना दिन हा बघा मुंबईमध्ये RBIचा म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा स्थापना दिन हा बघा साजरा करण्यात आला. आणि या 90व्या स्थापना जे काही 90 वर्ष पूर्ण झाले आहे RBIच्या स्थापनेला, तर या 90 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त बघा 90 रुपयांचे विशेष नाणे बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा या विशेष नाण्याचे अनावरण करण्यात आले. कशासाठी? तर RBIच्या स्थापनेला 90 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त या 90 रुपयांच्या विशेष नाण्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देखील करण्यात आले. तर आता प्रश्न आहे RBI संबंधित स्थापना दिन. तर बघा RBIची स्थापना केव्हा झाली होती? तर 1 एप्रिल 1935 साली, 1 एप्रिल 1935 साली RBIची स्थापना झाली होती. आणि मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई, महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. त्यानंतर प्रश्न विचारला जातो बघा RBIची स्थापना, तर हा प्रश्न विचारला जातो, पण त्याचबरोबर RBIचे पहिले गव्हर्नर कोण असा प्रश्न विचारला जातो. तर बघा RBIचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर ऑसबॉर्न स्मिथ हे बघा RBIचे पहिले गव्हर्नर होते. आणि पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर बघा पहिले भारतीय गव्हर्नर हे CD Deshmukh होते. RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर CD Deshmukh होते. आणि या CD Deshmukh यांचेच नाव बघा आता मुंबई येथील चर्चगेट रेल्वे स्टेशनला बघा देण्यात आले आहे. कोणाचे नाव? तर CD Deshmukh, भारताचे पहिले पहिले भारतीय गव्हर्नर RBIचे. त्यानंतर सध्याचे RBIचे गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास हे बघा सध्याचे RBIचे गव्हर्नर आहेत. पहिले गव्हर्नर कोण? ऑसबॉर्न स्मिथ. पहिले भारतीय गव्हर्नर कोण? CD Deshmukh. आणि सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास. स्थापना झाली बघा 1 एप्रिल 1935 साली. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. तिसरा प्रश्न आहे, मियामी ओपन टेनिस स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे किंवा जिंकले आहे? तर पर्याय ड जॅनिक सिनर यांनी मियामी ओपन टेनिस स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद हे बघा नुकतंच पटकावले आहे. याचबरोबर बघा ऑस्ट्रेलियन ओपनचे पुरुष एकेरीचे विजेतेपद जे काही आहे ते कोणी पटकावले होते? तर जॅनिक सिनर यांनीच पटकावले होते. हे झालं पुरुष एकेरीचं. तर पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोणी पटकावले होते? तर बघा रोहन बोपन्ना आणि मॅथ्यू एबडेन, हा जो काही ऑस्ट्रेलियाचा आहे बघा, तर या दोघांनी बघा मियामी ओपन टेनिस स्पर्धेचे पुरुष दुहेरीचे विजेतेपद नुकतंच बघा पटकावले आहे. आणि ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष दुहेरीचे विजेतेपद देखील कोणी पटकावले होते? तर रोहन बोपन्ना व मॅथ्यू एबडेन यांनीच पटकावले होते. त्यानंतर एक प्रश्न आहे बघा इथे बनतो, तर सर्वाधिक ग्रँड स्लॅम जिंकणारा कोण आहे? तर बघा नोवाक जोकोविच. नोवाक जोकोविच हा बघा सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद पटकावणारा बघा खेळाडू आहे नोवाक जोकोविच. चौथा प्रश्न आहे, स्टॉकहोम जल पुरस्कार 2024 कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड बघा तैकान ओकी. तैकान ओकी यांना बघा स्टॉकहोम जल पुरस्कार 2024 हा बघा नुकतंच प्रदान करण्यात आला आहे. याचबरोबर आता इतर पर्याय पाहूया. तर पर्याय अ आहे TM Krishna. तर TM Krishna यांना बघा संगीत कलानिधी पुरस्कार 2024 ने बघा नुकतंच सन्मानित करण्यात आले TM Krishna यांना. त्यानंतर पर्याय ब आहे मायकेल टलग्रँड. तर प्रतिष्ठित एबेल पुरस्कार हा जो काही आहे तो बघा मायकेल टलग्रँड यांना प्रदान करण्यात आला. आणि पर्याय क आहे रिकेन यामामाटो. तर रिकेन यामामाटो यांना प्रित्झकर आर्किटेक्चर पुरस्कार, प्रित्झकर आर्किटेक्चर पुरस्कार हा बघा रिकेन यामामोटो यांना प्रदान करण्यात आला आहे. हा जो काही पुरस्कार आहे याची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? तर 1991 साली बघा हा पहिला पुरस्कार बघा देण्यात आला, स्टॉकहोम जल पुरस्कार. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील हुपरी येथील चांदी उद्योगाला GI tag प्राप्त झाला आहे? तर पर्याय अ बघा कोल्हापूर. महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी येथील चांदी उद्योगाला GI tag प्राप्त झाला आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे कारण महाराष्ट्रासंबंधित आहे. तर महाराष्ट्रातील पहिला GI tag कोणत्या उत्पादनाला मिळाला होता? तर बघा सोलापुरी चादर. सोलापुरी चादरीला बघा पहिला GI tag प्राप्त झाला होता महाराष्ट्रातील.
सहावा प्रश्न आहे, सीताराम मीना यांची कोणत्या देशाच्या भारताच्या राजदूतपदी निवड झाली आहे? तर पर्याय क बघा नायजर गणराज्य. नायजर गणराज्य या देशाच्या बघा भारताच्या राजदूतपदी सीताराम मीना यांची नुकतंच निवड झाली आहे. आता अन्य ज्या काही राजदूत आहेत बघा, नुकतंच 5-6 जणांची राजदूतपदी निवड झाली आहे, तर ते देखील आपण रिव्हिजन म्हणून पाहूया. तर बघा सौमेंदू बागची यांची बघा इराण देशाच्या भारतीय राजदूतपदी बघा निवड झाली आहे सौमेंदू बागची यांची. रशियाच्या राजदूतपदी कोणाची निवड झाली आहे? तर बघा विनय कुमार यांची रशियाच्या भारताच्या राजदूतपदी विनय कुमार यांची निवड झाली आहे. त्यानंतर चिली या देशाच्या भारताच्या राजदूतपदी बघा अभिलाषा जोशी यांची निवड झाली आहे. आणि पर्याय ड क्युबा, तर क्युबा या देशाच्या भारताच्या राजदूतपदी टी आर्मस्ट्रॉंग यांची नुकतंच निवड झाली आहे. आणि म्यानमार या देशाच्या भारताच्या राजदूतपदी बघा अभय ठाकूर यांची निवड झाली आहे. सातवा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेले कचाथिबू बेट कोणत्या दोन देशादरम्यान स्थित आहे? तर बघा पर्याय ब भारत आणि श्रीलंका. भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान बघा हे स्थित आहे. कोणते? तर कचाथिबू बेट हे स्थित आहे. सध्या याची खूप चर्चा आहे. हे बघा कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बघा पाल्क स्ट्रेटमध्ये हे सध्या कचाथिबू बेट हे स्थित आहे. हे बघा रामेश्वरपासून 55 किमी अंतरावर आहे. रामेश्वरपासून 55 किलोमीटर अंतरावर आहे. हा विषय नक्की काय आहे? तर बघा भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी 1974 साली बघा भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी भारत श्रीलंका सागरी करार केला होता आणि या कराराअंतर्गत हे बेट बघा श्रीलंकेचा भाग बनले होते. हा जो काही 1974 प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारत श्रीलंका सागरी करार कोणत्या वर्षी करण्यात आला होता? तर बघा 1974 साली हा करार करण्यात आला होता आणि या कराराअंतर्गत हे बेट बघा श्रीलंकेचा भाग बनले होते. आणि हा विषय आहे बघा कचाथिबू बेट आणि हा पुन्हा वादग्रस्त ठरला आहे. तर प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो, म्हणून हा प्रश्न आपण कव्हर केला आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा पर्याय क शेफाली सरन. शेफाली सरन यांची केंद्र सरकारच्या प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरो प्रधान महासंचालकपदी नुकतंच निवड झाली आहे. तर आता इतर पर्याय पाहूया. तर बघा पर्याय ड सदानंद दाते, तर महाराष्ट्राचे बघा अगोदरचे ATS प्रमुख यांची बघा NIAच्या प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
अगोदर हे ATS प्रमुख होते सदानंद दाते, आता त्यांची NIAच्या प्रमुखपदी बघा सदानंद दाते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय अ आहे अजय खानविलकर. तर अजय खानविलकर यांची बघा भारताच्या लोकपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे अजय खानविलकर यांची. त्यानंतरचा नववा प्रश्न आहे, एक वाहन एक फास्टॅग हा नियम बघा देशात कधीपासून लागू झाला आहे? तर पर्याय अ 1 एप्रिल 2024 पासून. 1 एप्रिल 2024 पासून एक वाहन एक फास्टॅग हा नियम बघा देशात लागू झाला आहे. दहावा प्रश्न आहे, IPLमध्ये कोणता खेळाडू सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होणारा फलंदाज ठरला आहे? तर बघा पर्याय क रोहित शर्मा. रोहित शर्मा हा बघा IPLमध्ये सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होणारा खेळाडू बघा ठरला आहे. हा अगोदर बघा रोहित शर्मा मुंबई इंडियन्सचा कॅप्टन होता, सध्या कोण आहे? तर हार्दिक पांड्या हा सध्याचा कर्णधार आहे आणि हाच बघा सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होणारा फलंदाज ठरला आहे IPLमध्ये. IPLमध्ये सर्वाधिक महागडा खेळाडू या वर्षीचा कोण आहे? तर बघा मिचेल स्टार्क. मिचेल स्टार्क हा बघा या वर्षीचा IPLचा सर्वात महागडा खेळाडू आहे आणि इतिहासाचा देखील. तर याला 24.75 कोटी रुपये देऊन बघा KKRने खरेदी केले आहे आणि हा IPL इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू बनला आहे. कोणत्या संघाने खरेदी केले आहे? तर KKR या संघाने. 11वा प्रश्न आहे, असोचेमचे नवे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहेत? तर पर्याय अ संजय नायर. संजय नायर हे बघा असोचेमचे नवे अध्यक्ष बनले आहेत. त्यानंतर बघा पर्याय ब अजय खानविलकर, मगाशीच आपण पाहिलं भारताच्या लोकपालपदी अजय खानविलकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय क आहे बघा अनिल कुमार लाहोटी. तर अनिल कुमार लाहोटी हे बघा ट्राय म्हणजेच भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचे अध्यक्ष अनिल कुमार लाहोटी हे बनले आहेत. त्यानंतर इंद्रमणी पांडे, तर इंद्रमणी पांडे हे बघा बिमस्टेकचे सरचिटणीस बनले आहेत इंद्रमणी पांडे. 12वा प्रश्न आहे, 2022-23 या वर्षात सर्वाधिक बालविवाह कोठे थांबले आहेत? तर पर्याय ब बिहार. बिहार या राज्यामध्ये बघा 2022-23 या वर्षात सर्वाधिक बालविवाह बघा थांबले आहेत.
13वा प्रश्न आहे, 2024ची पहिली आर्मी कमांडर्स परिषद कोणत्या शहरात आयोजित केली आहे? तर पर्याय अ नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी 2024ची पहिली आर्मी कमांडर्स परिषद 2024 ही बघा आयोजित करण्यात आली आहे. 14वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते चक्रीवादळ उत्तर ऑस्ट्रेलियामध्ये आलेले आहे? तर पर्याय ड मेगन. मेगन हे जे काही चक्रीवादळ आहे बघा हे उत्तर ऑस्ट्रेलियामध्ये नुकतंच धडकले आहे. तर अल्वारो चक्रीवादळ कोणत्या ठिकाणी धडकले होते? तर मादागास्कर. मादागास्कर या ठिकाणी आलेले होते हे अल्वारो चक्रीवादळ. मिचॉंग चक्रीवादळ कोणत्या उपसागरात आले होते? तर बंगालच्या उपसागरात हे आलेले होते. आणि मोचा चक्रीवादळ कोणत्या देशात आले होते? तर बांगलादेश. आणि बिपरजॉय चक्रीवादळ अरबी समुद्र. 15वा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेले कचाथिबू बेट कोणत्या दोन देशादरम्यान आहे? प्रश्न रिपीट झाला आहे, तर पर्याय ब भारत आणि श्रीलंका. 16वा प्रश्न आहे, T20 क्रिकेटमध्ये स्टंप मागे किंवा विकेट किपर जो काय आहे आपला MS Dhoni, T20 क्रिकेटमध्ये स्टंप मागे 300 झेले घेणारा कोणता खेळाडू बघा पहिला विकेट किपर ठरला आहे? तर पर्याय ड MS Dhoni. MS Dhoni हा बघा T20 क्रिकेटमध्ये स्टंप मागे 300 झेले घेणारा पहिला विकेट किपर हा बघा बनला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे 16 महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याची PDF हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.